महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
तुम्ही भारतीय नागरिक आहात का? म्हणजे त्यासाठीचा पुरावा तुमच्याकडे काय आहे? तुम्ही म्हणाल आता माझ्याकडे आधारकार्ड आहे, माझ्याकडे मतदान ओळखपत्र आहे, माझ्याकडे रेशन कार्ड आहे, माझ्याकडे पॅनकार्ड आहे, माझ्याकडे पासपोर्ट आहे, म्हणजे मी भारतीय नागरिक आहे. तर नाही, हा म्हणजे यापैकी कुठलाही भारतीय तुमच्या नागरिक असल्याचा पुरावा नाही. भारतीयनागरिकत्व आणि त्यासाठीच्या ओळखपत्रांच्या कायदेशीर पात्रतेचा विषय नव्यानंच ऐरणीवर आलाय. म्हणजे एकीकडं मुंबई उच्च न्यायालय आणि दुसरीकडं सर्वोच्च न्यायालय, या दोन्ही न्यायालयांनी स्पष्ट केलंय की आधारकार्ड, पॅनकार्ड, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट, रेशन कार्ड हे भारतीय नागरिकत्वाचा कायदेशीर पुरावा ठरत नाही. दोन्ही निर्णय एकाच दिवशी आले, त्यामुळं एका नव्या चर्चेला तोंड फुटणार आहे. याच विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. याच विषयासंदर्भातले निकाल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. मंगळवारी मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या एका महत्त्वपूर्ण आदेशात स्पष्ट केलं की केवळ आधारकार्ड, पॅनकार्ड किंवा मतदार ओळखपत्र म्हणजे वोटर ID असणं हे कोणतीही व्यक्ती भारतीय नागरिक असल्याचा कायदेशीर पुरावा ठरत नाही. न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या एक सदस्यीय खंडपीठानं हा आदेश दिलेला आहे. एक कथित बांगलादेशी नागरिकाचा जामीन अर्ज त्यांच्यापुढे आला होता, तो जामीन अर्ज त्यांनी फेटाळला. यावर आरोपीवर म्हणजे या कथित बांगलादेशी नागरिकावर भारतात अवैधरित्या प्रवेश करून बनावट कागदपत्रांच्या आधारे राहिल्याचा आरोप आहे. म्हणजे कोणाला भारतीय नागरिक मानलं जाईल आणि नागरिकत्व कोणत्या मार्गाने मिळू शकतं हे नागरिकत्व अधिनियम 1955 मध्ये स्पष्टपणे नमूद केलं आहे असं न्यायालयानं म्हटलंय. आधार, पॅन आणि मतदार ओळखपत्र ही केवळ ओळख आणि काही सेवा मिळवण्यासाठीची साधनं आहेत, पण ती नागरिकत्वाच्या मूळ कायदेशीर अटी बदलू शकत नाहीत असं न्यायालयानं म्हटलंय. म्हणजे यातला जो आरोपी बाबू अब्दुल रौफ सरदार हा कथित बांगलादेशी नागरिक भारतात अवैधरित्या शिरला आणि त्यानं बनावट आधारकार्ड, पॅनकार्ड, मतदान ओळखपत्र तसेच भारतीय पासपोर्ट सुद्धा मिळवला. म्हणजे आपल्याकडं नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी वेगळ्या गोष्टी लागतात, पण या ज्या गोष्टी आहेत सगळी कागदपत्र, कुठलीही कागदपत्र अगदी पासपोर्ट सुद्धा बनावटरित्या मिळू शकतो. तर न्यायालयाने म्हटलंय की अशी बनावट कागदपत्र मिळवणं हा गंभीर गुन्हा आहे, ज्यात केवळ अवैध स्थलांतरच नाही तर भारतीय नागरिकत्वाचे लाभ मिळवण्यासाठी बनावट कागदपत्रांचा वापर करण्यात आला आहे. म्हणजे न्यायमूर्ती बोरकर यांनी आपल्या आदेशात म्हटलंय की नागरिकत्व अधिनियम 1955 हा भारतात राष्ट्रीयत्व ठरवणारा मुख्य आणि नियंत्रक कायदा आहे. यात कोण नागरिक होऊ शकतो, नागरिकत्व कसं मिळवता येतं आणि कोणत्या परिस्थितीत ते गमावलं जाऊ शकतं हे स्पष्ट केलेलं आहे. त्यांनी पुढे नमूद केले की अवैध स्थलांतरितांना नागरिकत्व अधिनियमात नमूद केलेल्या बहुतेक कायदेशीर मार्गाने नागरिकत्व मिळवण्यास मनाई आहे. न्यायालयानं भारताच्या संविधान रचनेच्या ऐतिहासिक संदर्भ सुद्धा दिलाय. म्हणजे विभाजनानंतर म्हणजे फाळणीनंतर मोठ्या प्रमाणावर लोकांचं सीमापार स्थलांतर झालं होतं, म्हणून संविधान निर्मात्यांनी नागरिकत्व ठरवण्यासाठी स्पष्ट तरतुदी केल्या आहेत. आरोपीचा जामीन अर्ज फेटाळताना न्यायालयानं म्हटलं की त्याच्या कागदपत्रांची चौकशी अजून सुरू आहे. पोलिसांना शंका वाटते की जामीन मिळाल्यास तो फरार होऊ शकतो. अवैध स्थलांतर आणि बनावट ओळखपत्राशी संबंधित कोणते मोठे संघटित नेटवर्क कार्यरत आहे का याचाही तपास सुरू आहे आणि यामुळं हा त्याचा जामीन अर्ज त्यांनी फेटाळलेला आहे. भारतीय नागरिकत्व आणि ओळखपत्रांच्या गैरवापराबद्दलची चर्चा या निर्णयामुळे नव्यानं सुरू होणार आहे. हा निर्णय आला असतानाच यालाच पूरक निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलाय. म्हणजे एकीकडे MumbaiHighCourt जी गोष्ट सांगते त्याच गोष्टीचा पुनरुच्चार त्याच दिवशी SupremeCourt सुद्धा करतं. म्हणजे आधारकार्ड भारतीय नागरिकत्वाचा पुरावा म्हणून ग्राह्य धरता येणार नाही. या भारतीय निवडणूक आयोगाच्या म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या भूमिकेला सर्वोच्च न्यायालयानं आजच मान्यता दिली. गेले काही दिवस बिहारमधल्या मतदार नोंदणीच्यावरून, मतदारांच्या वैधतेच्यावरून जी काही चर्चा सुरू आहे त्या चर्चेच्या अनुषंगाने हे सगळं प्रकरण सर्वोच्च न्यायालयात होतं. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठानं बिहारमधल्या मतदार यादीच्या विशेष संक्षिप्त पुनरावलोकनाला म्हणजे स्पेशल समरी रिव्हिजन म्हणजे SSR आव्हान देणारे याचिकांच्यावर सुनावणी करताना ही टिप्पणी केलेली आहे. याचिकाकर्त्यांचे वकील वरिष्ठ अधिवक्ता कपिल सिब्बल यांना उद्देशून न्यायमूर्ती सूर्यकांत म्हणाले की निवडणूक आयोगाचं म्हणणं योग्य आहे की आधारकार्ड हा नागरिकत्वाचा निर्णायक पुरावा ठरू शकत नाही, त्याची पडताळणी आवश्यक आहे. निवडणूक आयोगाकडे पडताळणीची प्रक्रिया करण्याचा कायदेशीर अधिकार आहे का हे स्पष्ट करणं आवश्यक असल्याचं सुद्धा सुप्रीम कोर्टानं म्हटलंय.
जर अधिकार नसेल तर ही प्रक्रिया अमान्य ठरेल, जर अधिकार असेल तर पुढे काही अडचण येणार नाही. कपिल सिब्बल यांनी सुद्धा काही महत्त्वाचे मुद्दे मांडलेत. त्यांनी म्हटलंय की या प्रक्रियेमुळे मोठ्या प्रमाणात मतदार वगळले जातील, विशेषतः जे फॉर्म जमा करू शकणार नाही त्यांना वगळलं जाईल. 2003च्या मतदार यादीत असलेल्यांनाही पुन्हा फॉर्म भरावे लागतील. फॉर्म न भरल्यास पत्ता बदलला नसतानाही नाव वगळलं जाईल. 7.24 कोटी लोकांनी फॉर्म जमा केल्यानंतर सुद्धा सुमारे 65 लाख मतदारांची नावं कोणतीही योग्य चौकशी न करता वगळण्यात आल्याचं कपिल सिब्बल यांनी निदर्शनास आणून दिलेलं आहे. निवडणूक आयोगानं कोणताही सर्वे केला नाही हे त्यांनी शपथपत्रात मान्य केलं असल्याचंही कपिल सिब्बल म्हणाले. याच संदर्भात ज्येष्ठ वकील प्रशांत भूषण यांनी सुद्धा युक्तिवाद केला आहे. त्यांनी म्हटलंय की मृत्यू किंवा पत्ता बदलल्यामुळे वगळलेल्या मतदारांची यादी आयोगानं न्यायालयात किंवा आपल्या वेबसाईटवर प्रसिद्ध केलेली नाही. आयोग फक्त बूथ स्तरीय एजंटांना काही माहिती देतो, पण सर्वांसाठी ती माहिती उपलब्ध नाही असं प्रशांत भूषण यांनी म्हटलंय. खंडपीठानं स्पष्ट केलं की जर कुणी आधार आणि राशन कार्डसह फॉर्म भरला असेल तर आयोगानं ती माहिती म्हणजे त्या माहितीची पडताळणी करणं आवश्यक आहे. गहाळ कागदपत्रांच्या बद्दल सूचना मिळण्याचा अधिकार असलेल्या मतदारांना प्रत्यक्षात सूचना देण्यात आल्या का हेही तपासलं पाहिजे. म्हणजेच Aadhaar card, ration card, PAN card, passport, मतदान ओळखपत्र आहे म्हणजे आपण भारतीय नागरिक आहोत असा अनेकांचा भ्रम होतो. तो भ्रम सर्वोच्च न्यायालयाने दूर केला आहे. ही फक्त सेवा घेण्याची साधनं आहेत असं न्यायालयाचं म्हणणं आहे. निवडणूक आयोगाच्या म्हणण्याशी न्यायालयानं या संदर्भात सहमती दर्शवली आहे. त्याचं कारण ही साधनं बनावटरित्या कुणीही बनवून तयार करून घेऊ शकतो, त्याची पडताळणी करायला पाहिजे हे खरं आहे, आणि ती पडताळणी करायला पाहिजेच, पण ही पडताळणी करण्याची यंत्रणा आपल्याकडे सक्षम आहे का, तो अधिकार कुणाला आहे आणि तो अधिकार योग्य रीतीनं वापरला जाईल का, असेही प्रश्न आहेत. पडताळणी न करताच मतदारांची नावं वगळली जात असतील तर त्याला जबाबदार कोण, आणि ते जर तसंच पुढं रेटला जाणार असेल तर त्यातून ज्याचा फायदा होतो त्यांच्यासाठी हे सगळं नाटक चालवलं जातंय का, असाही प्रश्न उपस्थित होतो. म्हणजे या प्रश्नांची उत्तरं मिळायला पाहिजेत. सरकार या माध्यमातून आणखी एका जाचक कायद्याकडे निघाला आहे का असा प्रश्नही यातून निर्माण होतो, तशी शंका निर्माण होते. आज हे मतदारांच्या निमित्तानं केलं जात आहे. अल्पसंख्याकांच्या नागरिकत्वाबाबत संशय निर्माण करण्यासाठी उद्या हेच तंत्र वापरलं जाणार नाही असं छातीठोकपणे सांगता येत नाही. धन्यवाद.